नमस्कार, मी सविता. आज माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे तिसरी माळ आणि आज मी दुर्गा सप्तशतीच्या पाठाला सुरुवात करत आहे. मी नेहमी वाचते, पण आज तुमच्याशी शेअर करत आहे.
दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात करत आहे. सुरुवातीला काय घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये, तर सुरुवातीला आपण घ्यायचं आहे की कुलदेवते सेवा का करावी, हा त्यांच्या पहिल्या पेजवरती माहिती दिलेली आहे, ही तुम्हाला वाचून कळेल. ज्यांना ज्या ताईंकडे पुस्तक नाही त्यांनी मला कमेंट करा की मी तुम्हाला ह्याची माहिती पण तुम्हाला सांगेल. आणि सुरुवातीला आपण काय घ्यायचं आहे, तर सुरुवातीला आपण एक कुलदेवतेची सेवा चालू असताना सकाळ संध्याकाळ एक माळ नवा नऊ मंत्र हा घ्यायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, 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 ओम एम ह्रीम क्लीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम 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 क्लीम चामुंडाय विच्चे. हा एकशे आठ वेळा मंत्र घ्यायचा आहे तुम्ही. हा एकशे आठ वेळा मंत्र घेतल्यानंतर दुसरी सेवा आहे. याच्या अगोदर म्हणजे पाठ सुरू करण्या अगोदरची सेवा मी सांगते दुर्गा सप्तशतीची. ही अगोदर एक प्रार्थना पण घ्यायची आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, ओम श्री गुरुभ्यो नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः, ब्रह्मानंद परम सुखनंद केवल ज्ञानमूर्ती द्विधातीतम गगन सदृश्य तत्सम तत्सम वत्स्यदि लक्ष्मयम एकम नित्यम विलम चललम सर्वधि साक्षिभूतम भवातीतम त्रिगुणरहित सद्गुरुतम नमामि. ओम रक्तानम रक्तवर्ण पद्मनेत्रम सुहास्यवदनम कथा टोपी व मालादंड कंडमंडलुधर कट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्व नायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक माही माम माही माम माही माम. अशा प्रकारे आपण ही सुरुवातीची प्रार्थना घ्यायची आहे. याच्या पुढे पण आहे, ते तुम्ही बुक्समध्ये बघून वाचू शकता. आता याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला आणि शेवटाला हा मंत्र आहे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ह्याची एक माळ घ्यायची आहे. श्री समर्थ, याच्यानंतर श्री स्वामी समर्थ जपांची एक माळ घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशी तुम्ही एक माळ घ्यायची आहे एकशे आठ वेळाची. याच्यानंतर पुढचं आहे मंगलाचरण आहे आणि दिव्य कवच आहे. नंतर दिव्य कवच आहे. ओम अस्य श्री चंडिक कवचस्य ब्रह्मऋषी अनुष्ठुप छंद चामुंडाय देवताय अंगन्या सोक्त मातरम बीजम दिगंब देवतस्तनम श्री जगत जगत्प्रीत्यार्थम सप्तशती पाठगस्तेवन जपे विनियोगः. अशा प्रकारे हे दिव्य कवच घ्यायचं आहे. ओम नमः चंडिकाजय मार्कंडेय उवाच छंद अनुष्टुप अतिगुणजय संसारी मानवा सर्वरक्षका पितामह ते सांगावे अद्यापि न दिले कुणा ब्रह्म उवाच ऐसे गुह्यतम विप्र सर्वभूतोपकारक देवी कवच पुण्याचे दे एकावे हे महामुने. प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटा ती कुष्मांडा चौथी असे पंचम स्कंद माता ती षष्ठ कात्यायनी असे सातवी कलरात्री ती महागौरी ते अष्टमा नवम सिद्धी दात्री ती नवदुर्गा यशस्विनी. हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मे सेवा बोलीला अग्नित जळतो कोणी शत्रुने खिळता रणी विषम संकट माझी भयार्ता शरणागतांत त्याने होतसे केव्हा अशुभव रणसंकटी विपत्तीना दिशे डोळा शोक दुःख भय नशे ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयस वृद्धी तो देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा मुनिश्रीत प्रेतारूढ तू चामुंडा वराही महिषासना एद्री गज समाद्रुद्रा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारुडी कौमारी सखी वाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्म हस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषभ वाहना ब्राह्मी सहस मारुडा सर्वभरण भूषिता माता समता एषा सर्व योग समवित्ता भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित क्रोधयुक्त समस्या या रथी शोभती देवता शंख चक्र गदा शक्ती हला नी मूल सहायुद्धे खेटक तोमर आणि परशुपा पाश अनखी कुंतु त्रिशूल अशुद.
शारंगदी महामते देवता देव देहनाशाशी भक्त अभय धावया देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रज्ञ धारिती नमस्ते. हे महारुद्रे महारुद्र घोर पराक्रमे महाबले महोत्सव आहे महाभय विनाशी विनाशिनी पाहता भय शत्रुशी देवी गे मज रक्षतु. पूर्वेशी ऐद्री रक्षाया आग्नेय अग्निदेवता वराही दक्षिणी दिशे नैऋत्य खडग खडगधारिणी वरुण पश्चिमी दिशे वायव्य मृगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशान्य भूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षावी वैष्णवी अवधाशिनी अवधावासिनी दश दिशा रक्षो ऐशी चामुंडा शववाहना पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागुनी असिता वामभाग्याशी दक्षिण अपराजिता उद्धोप्तिनी शिखा रक्षो उमा रक्षो तुम मस्तका मालाधारी लल्लाटाशी भू भ्रुकुटीशी यशस्विनी त्रिनेत्रा त्रि भ्रूमध्येयशी यमघंटाती नाशिका शंखिनी चक्षुमध्याशी कानाक्षी द्वारवासिनी कपोलकलिका रक्षा कर्णमुलाशी शंकारी सुगंधा नाशिना रक्षो त्रयो राष्ट्राशी वर्चिका उपराधमृत कला जीवे हिती सरस्वती दंतकथा रक्षावी कौमारी कंठे देशाशी चामुंडा गाठीशी चित्रघंटा तु महामाया तु कंटाळूशी हनुवंटाशी मक्षाकशी वाणीशी सर्वमंगल श्री ग्रीवेशी रुद्रकाली ती पृष्ठवंशी मधुधरी नीलग्रवाशी वही कंठाही नलिका नलकुभरी स्कंदधारी खडगिनी रक्षा बहु वज्रधारिणी दोही हताशिनी दंडिनी रक्षो अंगुली अंबिका शत्रुकुले नक्षा रक्षो कुक्षी रक्षो कुलेश्वरी स्तना रक्षो महादेवी मना शोक विनाशिनी हृदय ललिता देवी उत्तरा शूलधारिणी नामिनी कामिनी रक्षो गुणे गृहणेश्वरी तथा पूतना कालिका लिंगनुतना महिषा महिषवाहिनी कटिभागा भगवती टोगंदळे विद्यवासिनी रक्षावी कामपूर्णा तो पोट ऋषी महाबला पोट दयाशी नरसिंहती पद्यपृष्ठाशी तेजस्वी श्री पादुली रक्षोतळे तलवासिनी चंद्रकराली नक्षा नखाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी रोपकुपाशी कौबेरी त्वचा वागीश्वरी तथा रक्तमजा वासमासदाळ हाड मेदाशी पर्वती अंतराशी कलरात्रीशी पिताशी मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशी कफा चामुन चुडामणी तथा ज्वालामुखी नक्षतेजी अभेय सर्वसंदेशी ब्रह्मनिवेदे रक्षावे शास्त्र श्रोत्रेश्वरी तथा अहंकार मनबुद्धी रक्षावी धर्मधारिणी प्रमाण पाना रक्षणाशी समान ध्यान रक्षणा एक वज्र हस्त देवी प्राण केल्या सुशोभता रस रूप गंध मद स्पर्शावी देवी योगिनी रक्त रज तमो गुण रक्षो नारायणी सदा रक्षो या आयुषी वराही रक्षो धर्माशी वैष्णवी यश कीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्रिणी तोधना इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावे पशु चंडिकेला महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षो पत्नीशी भैरवी पंचा पंथाशी सुपथा रक्षो मणिमंग मेक्षकारी तथा राजद्वारी महालक्ष्मी विजय सर्वस्थित रक्षाहीन असे स्थान कवचिनच बोली रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी शुभेच्छांतरी ज्याच्या जाऊल टाकता कुठे कवचम स्मरुनी जावे तेथे जाणे असेल की अर्थलाभ मिळे तिथे सर्वच्छ पूर्तीचा जयम अभिष्ट वस्तू चिंतावी ते ते प्राणी सुनिश्चित परमेश्वराय तुल लाभे तो भूल तलवारी निर्भय होतसे त्याला संग्रामी न पराजय त्रैलोक्य माझी तो पूज कवचाने सुरक्षित दुर्लभ देवताशी ते जे देवी कवच हे असे त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवून देवी कला प्राप्त होती त्रैलोक्य पराजय आयुष्य वर्षांनी अपमृत्यू कदा नव्हे नाशती व्याधी साऱ्या मातकोड आणि मृगुणी स्थावर जंगम आणि कृत्रिम विष नाशती अभिचारी जे काही मंत्रतंत्र भूमितळी भूचर खेचर आणि नाशती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी मला डा डाकिनी शंकिनी अंतरिक्षचरा चोरा डाकिन्या ज्या महाकवला ग्रहभूत पिशाच जे यक्ष गंधर्व राक्षस ब्रह्मराक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी कवच हृदयी ज्याच्या पाहता पळतीही तया हो तसे मान्य राजाची तेजस यश यशवान तो यश वाडे तयाचे या कीर्ती मंडित भूतळी जपो सप्तशती चंडी पाहिले कवच वाचुनी हे वन पर्वतारण्य भूत भूतळावर जोवरी संतती नांदते त्याची पुत्र पौत्रादी तोवरी देहांती परमस्थान महामाया कृपाबळे सूर दुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होत असे पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य शिवासवे. ओम श्री देवी कवच कुलदेवतारण तारणार्पण स्तुते.
अर्गला स्तोत्रम. ओम अस्य श्री अर्गला स्तोत्रम विष्णु ऋषी अनुष्ठुम छंदा श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंब प्रीत्यार्थ सप्तशती पाठगत्वे जपे विनियोग. ओम नमो चंडिकाय. ओम मार्कंडे उवाच छंद अनुष्टुप. ओम जयंती मंगलकाली भद्रकाली कपाली दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वाधा नमोस्तुते. जय जय तव देवी चामुंडे जय भूता भूतार्ती हारिणी जय सर्वगती देवी कालरात्री नमोस्तुते. मधुकैट भयंती विद्यातृत वरदे हे नम रूप जय यश देही नाशती षड्विकार हे महामहिषासुर हंसिती हे भक्ताशी सुख दे नमो रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे रक्तबीज वधे देवी चामुंड विनाशनी रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे शुभम निशुभम धूम्रा मर्दिनी देवी विक्रमा रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे पद्य पद्यपाद वंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे अर्चित रूप रूपचर्चिते सर्व शत्रू विनाशनी रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे निष्पापकारिणी चंडवंदिता भक्तोनी तुला रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे भक्तीने स्तोत्र हे जय गाती चंडिके व्याधी नाशिनी रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन रूप जय हे देही नाशवी षड्विकार हे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे द्वेषी नाशवे जय माझे मज लाभी महाबल रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा जय रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे देव दैत्य शिरोरत्न घासती चरणावरती रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे विद्यावंत यशवंत लक्ष्मीवंत असो जन रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे प्रचंड दैत्य दर्पघने चंडिके शरणागत रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे चतुर्भुज चतुर्मुख स्तंतुते परमेश्वरी रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे विष्णुकरी नित्य स्तोत्रम भक्ती देवी अंबिके रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे हिमाचल सुतानाश गातशे परमेश्वरी रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे इंद्राणीपती सद्भाव पूजिते परमेश्वरी रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे प्रचंड भुज दंडाचे होत निर्गवदान रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे श्री अंबे भक्ताशी देशी आनंद थोर तू रूप यश रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे मनासारखी पत्नी संसार सिंधू तारिणी मनोहर लाभावी ती कुलवारस चारिणी हे स्तोत्र आधी वाचोनी वाचा सप्तशती पुढे जप संख्या फल लाभे सर्व प्रचुचर संपदा. श्रीदेवे अर्गला स्तोत्रम कुलदेवतार्पण स्तुते. असे हे आपले अर्गला स्तोत्र पूर्ण झालेले आहे. आता ह्याच्यानंतर तुम्ही पूर्ण आता अर्गला स्तोत्र झाल्यानंतर तुम्ही अध्याय पहिला घेऊ शकता. अध्याय पहिला. श्री दुर्गे नमः. श्री अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वैश्याते मेधा ऋषी सांगतो. विनियोग हा. ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषी सह श्री महाकाली देवता गायत्री छंद नंदशक्ती रक्त रक्त रक्तंतिका बीज अग्नि स्तव ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यार्थ प्रथम चरित्र जपे विनियोग हा. ध्यान व्रत शार्दूल विक्रीडित खडगा चक्र गदा निचाप पारिदा शूला शू भूष भुषुंडी शिरा षंडग्रह षंडखा धारणची करी त्रणयना सर्वांग भूधार भूषाधरा नीला सारखी कांतिपाद दशका सेवे महाकालिका नाशाय मधु कैटभा स्तवती निधी निद्रा जगन्नायका. श्री ओम चंडिका चंडिकाय. ओम एम मार्कंडे उवाच.
छंद अनुष्टुप. सूर्यतनय सावनी मनो बोलती आठवा. उत्पत्ती कथा त्याची विस्तारावे एक सांगतो. कृपावंत महामाया देणे मानवंत राधीप. सर्वा सर्वार्णिव सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ. पूर्वी सरोची श्यामाजी चैत्रवंशीय भूपती सुरथा नाम महाराजा सुरथा नाम महाराजा समस्त क्षितिमंडला पुत्र समान तो राजा प्रजापाल तत्पर. लोका विंध्यवंशी वैर्याशी धाव त्यावर बोलिला. दंड नीती सुरथाची घोर संग्राम तो करी. कोला विंध्यव विंध्यवंशी जे त्यांनी जरी सुरत जिंकिला रण सोडून तो आला सांभाळी पूर आपुले. जिंकले तेही वैर्यानी धूपती सीन झाला. अमात्यबली दुष्टात्मा भू भूप दुर्बल पाहुनी सेना बल लुटोनी राजधानीशी जिंकती. शिकारीच्या मिशे राजा होऊनी शाश्व आश्व स्वारतो दुर्दैव लपून पाहे जाताशे घोर काननी. आश्रम मेधा मुनीचा हिंसकही विसावले. शोभनीय शिष्यवृंदे रान सुंदर पाहितो ते ते सत्कारीचा राजा पाहिला आश्रमावरी. काननी विचरे नित्यश्रेष्ठ सत्संग शांती तिरी. मतातून चिंतावे चिंता त्वंदरी करी. माझी या पूर्वजांची ती राजधानी नसे मज सत्ता ज्याची या जवळी दुष्टते दुष्टते भृत्य पीडक छळता जन वृंदाशी कोण वारील त्या खळा. माझा हत्ती शूरपृष्ठ काय त्याची गती असे. माझ्या सत्तेचे जे होते ते राज्य असतील की सो कष्ट अर्जित जे माझे द्रव्य हाती तयाची या मौजेत लुटतात त्या सारे त्याची जाईल काय ते. सुरत चिंता वाहुनी दुःखी स्वागत द्यावना. मेधाशास्त्री पाही आता वैश्य कुणीतरी कोण तू कोठून आला. शोक चिंता तुला दिशे काय कारण येण्याची विचारी भूपती तया. प्रेम बोलला राजा दुखी अंतर जाणुनी विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुनी. नृपा निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद झाला. मोकळे करुणी चित्त हृदयगत त्याशी बोलिला. वैश्य उवाच समाधी नाम मी वैश्य उत्पत धनी काकुळी श्री पुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी धन नारी पुत्र ही नाता कोण पुशे जगी. विश्वास घातकी झाले बांधव लुटती धना. दुःख स्थिती मी वना आलो गृह वृत्तांत नाकळे असेल सुंदरी कैशी पुत्र सोजन संपदा. विवंचना मज त्याची दुःख देई निरंतर सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे. राज उवाच स्त्री पुत्र धन जे वनवासाशी कारण प्रिय लोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा. वैश्य उवाच आपण बोलाल बोलता जे का सत्य ते रुचले मज मन माझे नावरे हे करावे काय ना सुचे. पितृ स्नेह नसे पुत्रा धनेच्छुक छळती मज पती प्रेम न पत्नीशी आत्मीय वैरी झाले. काढले मज बाहेरी माझे मन लुटे तरी श्वास मी दीर्घ घेऊनी दीर्घ घेऊन हृदय दुःख भोगतो. न कळे समता कैशी जडली चित्ती या माझी या पाषाण हृदयी आप्त न भुले मी करू कसे. मार्कंडे उवाच मेधा मुनीच्या सेवेची आले जळूनी सर्व ते. वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैशतो विनय नीती भावे आदरे बैसले पुढे. वैश्यराजा करी काही वार्तालाप तया स्थळी. राज उवाच भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नाशी माझिया मी पराधीन चित्तता तेने दुःख बहु मज सर्वांगीण समता माझ्यागत राज्य चियास्तव नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातून काढला हा वैश्य दुःखी असे इथे स्वराज्य जनता युक्त राहुनी ममता याची ना तुटे. दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे. ममता द्वेषयुक्त जी काढूनी झोंबती आम्हा सज्ञान असून आम्ही न कळे घेरलो कसे. विवेकहीन ही आम्ही मूढ झालो आता पुरे. ऋषी उवाच भाग्यवंता समस्ताशी कळे विषय ज्ञान हे भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयांची चवी अशी जनांतरी दिवारात्री कुणी भोगी विवेके नर त्यामध्ये. सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव पशु पक्षी मृग दैशे भोगती विषया नर. नर नारी परी सौख्य भोगती पशु पक्षी ही स्वय क्षुधा तृषा याशी परिमोहित चित्त आहे.
पिलाशी ओ ओदन देती काळूनी मोह हासा आपण प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाळ ते मानवी चित्ती पुत्र पशु पक्षी हे इच्छिती नाशमान कै सारे तरी माया प्रभाव हा मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे चराचर माझ्या मायापाशी बांधले दृढ जे दिशे. योग निद्रा महामाया तियेचे बळ सर्व हे जी माया श्री जगता सेविता पा पाऊले तिची भक्ताशी वर मोक्षाचा प्रसन्न ते ती देतसे. जन्म मृत्युबळाने हा संसार बांधिला जिने सर्व मोहासती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका देवी सनातनी माया पराविद्या अतर्क्य ही जगदीश विष्णूची महालक्ष्मी सुसेवी व्याकैश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी. राज उवाच स्वामी कोण महामाया ही देवी कवळा आम्हा जगी ती जन्मली कोठे कैसे चरित्र देवीचे प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर तुम्हापासून ते सारे एकू इच्छित मनमन. ऋषी उवाच जगद्रूपी नित्यरूपती देवी विश्वव्यापक देवकार्य सिद्ध व्हावया अजन्म जन्म घेतसे अरूपा धरुणी रूपा उत्पन्न लो लोकी होतसे कल्पांती निजला होता श्री विष्णू शेष असनी कर्म मळातुनी तुझ्या मधु कैटभ जन्मले ब्रह्माशी धावले खया ब्रह्मा मानी महाभय. विष्णू नेत्रे योगनिद्रा भावे श्री विष्णू नेत्रे योगनिद्रा भावे स्तोत्र करी तिचे अधीश्वरी ती विश्वाची धारण करी विश्व हे संसार पाळणी सारा घडी मोडी क्षणामध्ये तेज स्वरूप तेजस स्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण उपमा द्याया द्यावया नाही तुलने शिकुनी तुझे. आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुनी आग आणावया त्याला योगनिद्रे सतोस्तवनी. ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लो लावणी महामाया स्तवी अशी. ब्रह्म उवाच तू स्वाहा तू सोधरा देवी देवी वषटकार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप. सावित्री संध्या देवी तू तू माया परमेश्वरी धारण तो विश्वाची तू उद्भव सृष्टीचा पालन करता सर्वाची कल्पाती ग्राससी जना उद्भव काली तू माता पोषण जीवनामध्ये संसार रूप कल्पा कल्पांती सृष्टी रूपे जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्राकृती तू सर्वाची गुणत्रया विभाविनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा तू श्री तू ईश्वरी रीम तू तू बुद्धिबोध लक्षण लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खड गधारिणी शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिनी तथा पश चापशरण धडे देवी शू भूशुंभी परिघायुधा. सौम्य सौम्य तराय माझी तू सौम्य अति सुंदर पराशरावनी थोर तू एक परमेश्वरी सत्य सत्यताची शक्ती ती तू सर्व रूपिणी सर्व शक्ते स्तवायची स्तोत्र होईल धोडके. सृष्टी पालन सहता निद्राधीन तुझ्या गुणी नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णू माय तू शंकर प्रलयादी तू तू आधार तू शिवा सर्वाधारे तू स्तोत्र मानुस्ती योग्य ते आम्ही तू तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती करावे मोहित याशी दुर्गन दुर्धंश मधु कैटभा. जगदीश्वर श्री विष्णू जगवी देवी सत्वर उप उपजो बुद्धी विष्णूशी मारावे ते दोन हे. ऋषी उवाच तमाधिष्ठात्री देवी स्तविली तेदवा अशी नेत्र नाशिका हृदय बहु श्री वक्ष विष्णूचे निघाली त्यातून देवी ब्रह्मा सन्मुख झाली एकार्णव जलामध्ये शेषाच्या शयनास्तुनी योग निद्रेतुनी उठला स्वामी श्री जनार्दन मधु कैटभ दुरात्म बलवान पराक्रमी दैत्य हे पाता झाला श्री विष्णू तो अनावर क्रोधा रक्त नेत्राने ब्रह्माशी जाऊन इच्छिती उठोने विष्णू ते संग्राम त्याशी बांधिला पंचम सहस्र वर्ष ते बाहु युद्धात रंगती उन्मत्त झाले योद्धे महामायो विमोहित दैत्य म्हणती विष्णूशी वर मग माग मनो सीत. श्री भगवान वाच प्रसन्न तुम्ही दोघे ही तरी निष्प्राण व्हा क्षणी द्यावावरी तुका हा दुसरा न लगे मज. ऋषी वाच धोकावरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती म्हणते विष्णू श्यामा वधावे जलना तिथे. श्री ऋषी वाच तथास्तु म्हणून तेव्हा शंखचक्र गदाधरा जांघेवरी ठेवून दोघांचे शिर हे घरी हरी ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रकटली अशी. हे एक महात्मे देवीची वर्णी तो मी पुन्हा तुला. श्री अच्युतम वीरचित्ताय प्राकृत भावार्थ टीका श्री मार्कंडेय पुराणे सर्वार्णिके अन्वये देवी महामले प्रमोदध्या प्रथम अध्याय गोडहा श्री कुलदेवतार्पणार्पण स्तुते.
अशा प्रकारे आपलं
देव दुर्गा सप्तशतीचा पहिला पाठ पूर्ण झालेला आहे.
अशा पद्धतीने आज पहिला अध्याय घेतलेला आहे. उरलेले उर्वरित अध्यायसुद्धा आपण उद्यापासून लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करूया. सर्वांनी उपस्थित राहा आणि व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.